नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
प्रकाशराव युथ फाउंडेशनचा समाजोपयोगी स्तुत्य उपक्रम. माजी आमदार विलासराव जगताप. बिळूर इथं सवलतीत सायकल व अट्टाचक्कीचे वितरण. प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनचा तालुक्यात उपक्रम. सामाजिक दायित्व व बांधिलकी या हेतूनं प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनच्या वतीनं तालुक्यात समाजोपयोगी व समाजहिताचे स्तुत्य उपक्रम राबवले जात आहेत. गेल्या दशकभरात जळीतग्रस्तांना मदतीचा हात, विद्यार्थ्यांना मोफत सायकलीचं वाटप, शिलाई मशीनचे वाटप यांसह विविध दिनाचं औचित्य साधून उपेक्षित वंचित घटकांचा सन्मान, विविध क्षेत्रात योगदान असलेल्या व्यक्तिमत्वांचा सन्मान, प्रेरणादायी उपक्रम, शेतकरी मार्गदर्शन शिबिर, शेतकऱ्यांच्या उत्पादित शेतीमालाला शाश्वत हमीभाव मिळावा यासाठी पाठपुरावा, रक्तदान शिबिर, वृक्ष लागवड, गरजूंना मदतीचा हात यांसह अनेक विविध स्तुत्य उपक्रम राबवत आहोत. याचा लाभ विविध घटकांना होत आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते माजी आमदार विलासराव जगताप यांनी केले. बिळूर तालुका जत इथं प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनच्या वतीनं गरजूंना नामांकित व दर्जेदार कंपनीचं उत्पादन वस्तू ते थेट ग्राहकांना या उद्देशाप्रत सवलतीच्या दरात सायकल व घरगुती आटाचक्कीचं वाटप करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. दुकानातील वस्तूंपेक्षा तीस टक्के सवलतीच्या दरात जमदाडे फाउंडेशनने दैनंदिन उपयोगातील वस्तू उपलब्ध करून दिल्याने समाधान व्यक्त केलं जात आहे. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष चंद्रकांत गुड्डोडगी, माजी नगरसेवक मोहन कुलकर्णी, बसरगीचे सरपंच शिवप्पा तावशी, उमराणीचे सरपंच विजयकुमार नामद, वज्रवाड सोसायटीचे चेअरमन चिदानंद चौगुले, बसवराज धोडमाळ, सुरेश मुडशी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे म्हणाले, सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत असताना फाउंडेशनच्या माध्यमातून विविध घटकांचा सन्मान करण्याबरोबर तालुक्यातील प्रलंबित प्रश्न सुटले पाहिजेत या उद्देशानं तालुक्यातील दळणवळणाच्या दृष्टिकोनातून रस्ते, पिण्याच्या पाण्याची, शेतीच्या पाण्याची मूळ म्हैसाळ योजना पूर्णत्वास यावी, विस्तारित म्हैसाळ योजनेसाठी पाठपुरावा, त्याबरोबर संघर्ष केलाय. जिल्हा बँकेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या जीवनमानात बदल घडवून आणण्यासाठी विविध योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणं, तालुक्यात पशुवैद्यकीय महाविद्यालय उभी करावे, तरुणांच्या हाताला काम मिळावं, पंचतारांकित एम I D C व्हावी याकरता प्रयत्नशील आहोत. प्राधान्यानं प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी जगताप साहेबांच्या मार्गदर्शनाखाली वेळप्रसंगी रस्त्यावरची लढाई केलेली आहे. तालुक्यातील न्याय व हक्कांसाठी कायम कार्यरत राहू अशी ग्वाही जमदाडे यांनी दिली.
प्रकाशराव जमदाडे फाउंडेशनच्या वतीनं सायकल आणि आटाचक्कीचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मुलं आणि मुलींना सायकलचं वाटप केलेलं आहे आणि आटाचक्कीचं वाटप या गृहिणीसाठी आहे. आपण म्हणतो नेहमी शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आटा चक्कीमधनं जे पीठ बाहेर येईल त्यात चांगली पिढी तयार होईल. आणि हे घरगुती सामान आहे, महिलांना प्रत्येकाला घरच्या घरी उपयोगाला येण्यासारखी वस्तू येते आणि चांगल्या कंपनीची ती आटा चक्की आहे. महालक्ष्मी ना, महालक्ष्मी एक नावाजलेली कंपनी आहे, चांगली कंपनी आहे आटा चक्कीची. त्याचाही उपयोग आपल्या सगळ्या गृहिणीला होईल आणि त्यात एक चांगल्या पद्धतीचा संदेश गृहिणीपर्यंत जाईल. आणि जे मुलं आणि मुली सायकलचं वाटप केलेलं आहे, या सायकलच्या वाटपाचा उपयोग आपल्या कामासाठी तर कराच करा, परंतु प्रत्येक मुलगा आणि मुलगी शाळेत जाण्यासाठी त्याचा वापर करा. चांगल्या सायकल तुम्ही बघितलं असेल इथं की याला प्रत्येकाला वॉरंटी आहे, म्हणजे मनापासून दिलेली ती वस्तू आहे, त्या वस्तूचा वापरसुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीनं करा. शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं साधन आहे. आणि आता जे बऱ्याच मुलांना आम्ही वगैरे वाटप केलं, लहान मुलं आहेत ते, त्या मुलांनी सायकलचं वाटप जे आपल्याला उपयोगात करायचं आहे ते शाळेला जाताना त्याचा जरूर उपयोग केला पाहिजे. घरगुती कामासाठी करा, परंतु पहिल्यांदा विद्या शिकण्यासाठी या शाळेचा वापर करावा. एक चांगला उपक्रम प्रकाशराव जमदाडेच्या फाउंडेशनवर मार्फत या ठिकाणी आलेले आहे. आसपासचे सगळे लोक आले, त्यांचे काही नाव मी घेत नाही. सगळ्याच लोकांनी त्या पहिल्यांदा मला वाटतं जिल्हा परिषद बिळूर गटात पहिल्यांदा याचं वाटप होत आहे. अशाच पद्धतीचं वाटप सगळ्या आठ नऊ जिल्हा परिषद गटामध्ये होईल, तिथल्या तिथल्या लोकांना त्या वाटपाचा फायदा होईल आणि एक चांगला संदेश त्याच्यामार्फत जाईल. मी प्रकाशराव जमदाडे फाउंडेशनला त्यांचे जे कोण सदस्य असतील, चेअरमन असतील, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
माध्यमातून या ठिकाणी आपण जे गरजू शाळेची मुली किंवा मुलं आहेत या प्रकारे सायकली आणि आपल्या घरगुती वापरासाठी आटाचक्की अशा वाटपाच्या कार्यक्रमाला ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होतोय ते माजी आमदार विलासराव जगताप साहेब, आमचे सहकारी शिवापण्णा तावशी साहेब, रामण्णा भावीकट्टी, त्याचबरोबर आमचे चंद्रकांत गुडुडे साहेब, सुरेश मुळशी साहेब, बसवराज दोडमाळ, त्याचबरोबर आमचे उमराणीचे सरपंच विजयकुमार नामत, शिवशंकर कदम, आमचे जीवानवर डॉक्टर, सर्वच गावातील वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आमचे सदाभाऊ कायकुरे आणि या सायकली आणि आटाचक्की जे घेणार आहेत ते सर्व बिळूर आणि बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघातील लाभार्थी, पहिल्यांदा मी सर्वांचं फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि हे द्यायचा फाउंडेशनच्या माध्यमातून हे काम करत असताना द्यायचा उद्देश एवढा की त्या माध्यमातून कमी किमतीमध्ये चांगल्या वस्तू गरजू लोकांना उपलब्ध व्हाव्यात. एक वेळा मी साताऱ्याला गेल्यानंतर छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांनी एक सात आयटमचा त्या ठिकाणी अशा प्रकारे त्यांच्या सातारा पूर्ण जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम केला होता आणि त्याचा थोडं आधार घेऊन आपण या जत तालुक्यामध्ये अशा प्रकारे हा कार्यक्रम घेतला. गेल्या महिन्यातल्या वीस तारखेपर्यंत आपण हे नोंदणी करायची प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये नोंदणी करण्यासाठी आपण ठेवलं होतं. त्यानंतर याची ऑर्डर देऊन आपण येत्या आठ दिवसामध्ये सर्व जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ज्या ज्या माणसांनी नोंदणी केल्या त्या नोंदणी केलेल्या सायकल आणि आटाचक्कीचं वाटप करणार आहोत. आटाचक्की चांगली महालक्ष्मी कंपनी आहे, त्याची एक वर्ष पूर्ण वॉरंटी आहे, त्याच्याबरोबर वॉरंटी कार्ड आहे, त्याच्या पाठीमागं हेल्पलाईन नंबर आहे, केअर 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 नंबर, की जर का त्या मशीनमध्ये काय बिघाड झाला तर तुम्ही डायरेक्ट त्याला फोन केला तर त्या सांगलीमधला जो आम्हाला डीलर आहे ज्यांनी या मशीन उपलब्ध करून दिल्या त्या मशीनचे येऊन तुमच्या घरी त्याचं ते काय जर दुरुस्त असेल एक वर्षभर त्याची पूर्ण दुरुस्त करण्याची हमी आपल्या त्या कंपनीनं दिलेली आहे. सायकली सुद्धा चांगल्या कंपनीच्या आहेत. आज जवळपास आपल्याला कंपनीनं डिस्काउंट दिला आणि आपण त्यामध्ये जवळपास वीस ते तीस टक्के पैसे मशीनमध्ये आणि सायकलमध्ये आपण घालून गरजू लोकांना त्याचा उपयोग व्हावा अशा प्रकारे या फाउंडेशनच्या माध्यमातून त्याचा उद्देश आहे. जवळपास तालुक्यामध्ये दोनशे चाळीस बेचाळीस आटा चक्की आणि जवळपास सातशे पंचवीस सातशे पंचवीस ते सातशे तीस सायकली आपण पूर्ण तालुक्यामध्ये या फाउंडेशनच्या माध्यमातून गरजू माणसांच्या पर्यंत पोहोचवणार आहोत. त्याचा लाभ घेतला त्यांचं मी स्वागत करतो. निश्चितपणानं त्या पाठीमागं चांगल्या वस्तू मिळाव्यात आणि आपणही लोकांच्या पर्यंत पोहोचावं असं दोन्ही त्या ठिकाणामध्ये दोन्ही त्या ठिकाणामध्ये अर्थ आहे. आपण सर्वांनी आज या ठिकाणी जगताप साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचं मी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि निश्चितपणानं या चांगल्या वस्तू आहेत. कोणत्याही प्रकारे काही लोक गैरमेळ म्हणतील अरे कुठली जमदाडी काहीतरी कुठली मशीन बेकार दिल्या सायकल, परंतु तुम्ही हा खात्री बाळगा की शंभर टक्के ह्या तुम्हाला दिलेल्या वस्तूही शंभर टक्के चांगल्या आहेत, गॅरंटी आहे, त्याची वॉरंटी आहे. त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारचं त्यामध्ये भेळमिसळ किंवा काहीतरी घ्यायचं ते लोकांना द्यायचं असा उद्देश न करता या फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये जे जे समाज उपयोगी आहे, जे समाजाला चांगलं घेता येतंय, जे समाजाला चांगला विचार देता येतंय अशा प्रकारचं काम काम आपण या फाउंडेशनच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचा या ठिकाणी आपण लाभ घेतला आहे, तर सर्वांचं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.